shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंचवीस मार्च, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत वर्षातील शेवटची पापमोचणी एकादशी. लवकरच मराठी कॅलेंडरनुसार नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे आणि हे वर्ष सुरू होण्या अगोदर येणाऱ्या एकादशीला पापमोचणी एकादशी असे म्हटले जाते. या एकादशीच्या व्रतामुळे जन्मांतरीच्या पापांपासून मुक्ती मिळत असल्यामुळे यालाच पापमोचणी एकादशी असे म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णूंच्या चतुर्भुज रूपाची पूजा केली जाते. पापमोचनी एकादशीचं व्रत हे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत सर्वांनीच केले पाहिजे असे आपल्या पुराणामध्ये म्हटले आहे. आपल्या हातून कळत न कळत घडलेल्या पापांचे परिमार्जन व्हावे यासाठी हे व्रत केले जाते. कितीही प्रतिकूल परिस्थिती असो, त्या परिस्थितीत हे व्रत भक्तिभावाने केले असता भगवंताची कृपा प्राप्त होते. तसेच हे व्रत केल्यामुळे आपल्या कुंडलीतील ग्रहांचा दुष्परिणाम हा कमी होऊन चांगले आयु आरोग्य लाभत असते. कारण ही तिथी भगवान विष्णूंची आवडती तिथी आहे. त्यामुळे हे व्रत करणाऱ्याला विष्णूंची कृपा प्राप्त होऊन चंद्र, मंगळ, शनी ग्रहांकडून होणाऱ्या विपरीत प्रभावामुळे स्वतःचा बचाव करता येतो. या व्रताचा परिणाम शरीरावर आणि मनावर देखील पडतो. एकादशीचे पवित्र व्रत केले असता मनातील विकार नष्ट होतात, तसेच सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या पापमोचनी एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण फक्त सकाळीच इथे लावा एक दिवा. शत्रू घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. सकाळी बाराच्या अगोदरच हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला आपल्या घरामध्ये एका ठिकाणी लावायचा आहे. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा हा लावला जातो आणि या दिव्यामुळेच आपल्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश पसरतो. उद्या एकादशीच्या दिवशी हा दिवा घरात लावल्याने घरात सुख समृद्धी येते, तसेच घरामध्ये माता लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. तसेच हा दिवा लावल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात, तसेच घरातील सर्व पैशांच्या आर्थिक अडचणी देखील दूर होतात. उद्याच्या दिवशी हा उपाय जर आपण आपल्या घरात केला तर वर्षभर आपल्या घराची आर्थिक भरभराट होऊन घरातील दारिद्र्य हे नष्ट होईल, तसेच भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा देखील प्राप्त होईल. हा दिवा लावण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि गंगाजल टाकायचं आहे आणि यानंतर या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. असं स्नान केल्याने आपल्या हातून काही वाईट कर्म पापं घडलेली असेल तर ती नष्ट होतात. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्ण असेल किंवा भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तो तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचा आहे. या दिवशी तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर हा दिवा तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा लावण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. थोडासा पिवळसर रंग येईल तुम्हाला एवढी हळद त्या पिठामध्ये टाकायची आणि त्या पिठाचा तुम्हाला एक दिवा तयार करायचा आहे. दिवा तयार केल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल देखील घालू शकता. यानंतर तुम्हाला नऊ वाती घ्यायच्या आहेत. नऊ वाती तुम्हाला एकत्र वळून घ्यायच्या आहेत. नऊ वातींची एक वात करून तुम्हाला त्या दिव्यामध्ये लावायचे आहेत. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून स्वस्तिक काढायचं आहे. त्यावर तुम्हाला एक मूठभर चणा डाळ जी असते तर ती चणा डाळ ठेवायची आहे आणि त्या डाळीवरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा प्रज्वलित करून तुमच्या देवघरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या फोटोसमोर लावायचा आहे.
दिवा लावल्यानंतर तुम्हाला दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले, धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायचे आहेत आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर ना तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं नामस्मरण करीत तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी, ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. हा दिवा तसाच तुमच्या देवघरामध्ये चालू ठेवायचा आहे. संध्याकाळी पुन्हा त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप किंवा तेल घालून हा दिवा लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा दिवा, ही चण्याची डाळ एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. पिंपळ वृक्ष असेल तर पिंपळ वृक्षाखाली तुम्ही नेऊन टाकलं तरीही चालेल. तिथे असणाऱ्या कीटक, मुंग्या, पक्षी येऊन ती डाळ आणि दिवा हा खाऊन जातात. यातून सुद्धा आपल्याला अनेक पटीने पुण्याची प्राप्ती होते. तर अशा पद्धतीने हा एक दिवा जो आहे तर तो पापमोचनी एकादशीला लावला जातो. त्यामुळे तुम्ही सुद्धा हा दिवा उद्या तुमच्या घरामध्ये नक्की लावा. यामुळे घरातील अनेक अडीअडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही आणि जर घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तरीसुद्धा ती व्यक्ती सोडून घरातील कोणताही सदस्य हा जो उपाय आहे तर हा करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला उद्याच्या दिवशी शक्य झालं तर व्रत तुम्ही आवर्जून करा. हे व्रत खूप महत्त्वाचं मानलं जातं, कारण आपल्या प्रत्येकाच्या हातून काहीतरी पापं जी आहे तर ती होतच असतात आणि जर या एकादशीचं व्रत केलं तर सर्व वाईट कर्म, आपल्या हातून घडलेली पापं जी आहे तर ती नष्ट होतात आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. म्हणून शक्य होईल तेवढ्यांनी आवर्जून उद्या व्रत करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.